Hello everyone, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत पालक बटाट्याची मिक्स सुकी भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. आता कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेलं लसूण ॲड करायचं आहे. तर इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी सोलून बारीक चिरून घेतल्या होत्या. लसूण छान असा परतला गेली की त्यामध्ये आपल्याला आता हिरवी मिरची ॲड करायची आहे. मी ते 10 ते 12 हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतल्या आहे. आता यामध्ये लगेच आपल्याला 2 मोठ्या आकाराचे कांदे मी इथे बारीक चिरून घेतले होते, ते ॲड करायचे आहे. कांद्याचा थोडासा नॉर्मल कलर चेंज होईपर्यंत आपल्याला या तेलावरती त्याला परतून घ्यायचं आहे. अजून 2 ते 3 मिनिट आपण याला परतून घेऊयात. तर बघा, 2 ते 3 मिनिटानंतर कांद्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. तर मिरची देखील छान अशी परतली आहे. या स्टेजवरती आता आपल्याला बटाटा ॲड करायचा आहे. तर इथे मी 2 मोठे बटाटे स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले आहे. तर इथे मी कच्चा बटाटा यूज केला आहे, तर तुम्ही इथे उकडलेला बटाटा देखील यूज करू शकता. तर आता यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करायची आणि चवीपुरतं मीठ आणि पुन्हा एकदा व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता मीडियम ठेवायची आहे आणि 10 मिनिटासाठी याला झाकण लावून ठेवायचं आहे. बटाटा आपल्याला 50% आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 50% तरी कमीत कमी आपला बटाटा शिजला गेला पाहिजे. 7 ते 8 मिनिट झालेले आहे. तर बघूयात आपला बटाटा शिजला आहे की नाही. झाकण लावून ठेवल्याच्या नंतर देखील दर 2 ते 3 मिनिटांनी बटाटा मधून मधून असं मिक्सअप करत राहायचा, जेणेकरून तो खाली नाही लागणार. तर बटाटा बऱ्यापैकी शिजला आहे. आता या स्टेजवरती आपल्याला यामध्ये पालक ॲड करायचा आहे. तर इथे मी एक गड्डी पालकची पानं घेतली आहे, त्याला स्वच्छ धुवून असा बारीक चिरून घेतला आहे. तर आता आपण यामध्ये पालक ॲड करूयात. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेम करूनच आपल्याला आता हा पालक यामध्ये ॲड करायचा आहे. सर्व पालक यामध्ये आता ॲड करून झाला आहे. तर आता याला आपण मिक्स करूयात. आता पालक शिजण्यासाठी आपल्याला एक्स्ट्राचं पाणी ॲड करायची काही गरज नाही. ऑलरेडी पालकामध्ये खूप असं मॉइश्चर असतं, त्या मॉइश्चरमध्येच हे भाजी शिजल्या जाते. गॅसची फ्लेम आता मीडियम करूयात आणि 10 मिनिटासाठी पुन्हा याला झाकण लावून ठेवून देऊयात. तर 10 मिनिट झालेले आहे. तर तुम्ही ते बघू शकता पालकची जी क्वांटिटी आहे ती शिजून अशी फार कमी झालेली आहे. तर आता याला मिक्स करून घेऊयात आता पुन्हा एकदा.
छान असा पालक बटाटा शिजला गेलेला आहे. तर टोटल भाजी शिजण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटाचा वेळ लागला. तर छान आता भाजी आपली तयार झाली आहे. तर आता यामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला ॲड करतो आहोत. तर या गरम मसाल्यामुळे भाजीची टेस्ट अजून जास्त वाढते आणि खूप छान अशी चवीला अप्रतिम लागते. तर पुन्हा एकदा याला आपण आता मिक्स करून घेऊयात. आता अर्धा चमचा धना पावडर यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यावर पुन्हा एकदा याला 2 मिनिटासाठी झाकण लावून लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. 2 मिनिट झालेले आहे. तर तुम्ही ते बघू शकता आपली भाजी तयार आहे. आता तयार भाजी मी एका सर्विंग बाउलमध्ये काढते. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. तर फ्रेंड्स, भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.